नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा_दर्पण_लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. येवल्यातील डाग धुतला म्हणून समजा, भुजबळांचा कार्यक्रम लावणार, देवेंद्र फडणवीसांना मी वस्ताद भेटलो, मनोज जरांगे पाटलांचा हल्लाबोल. वेड्यांनो, भाऊबीज परत घेतली जात नसते, फडणवीसांनी राणा शिंदेंना सुनावलं. विरोधकांना म्हणाले, नालायकांनो, कुणीही बहिणीचं प्रेम विकत घेऊ शकत नाही. तू पैसे परत घेऊनच दाखव, मग दाखवते. लाडकी बहीण योजनेचे पैसे परत घेण्यावरून खासदार सुप्रिया सुळे यांनी रवी राणा यांना भरला दम. बारामती लोकसभेत सुप्रिया सुळेंविरोधात सुनेत्रा पवारांना उभे करणे मोठी चूक होती, अजित पवार. सर्व दलितांनी तुमच्यासारखे टोकन चेहरे व्हावे असे वाटते का? वंचितचा काँग्रेस नेत्या खासदार वर्षा गायकवाड यांच्यावर पलटवार. पत्रकारांसाठी स्वतंत्र आर्थिक विकास महामंडळ स्थापन करावे, महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे प्रदेशाध्यक्ष वसंत मुंडे यांची सरकारकडे मागणी. अखेरचा सेल्फी सुसाईड नोटसह मित्राला पाठवला. कर्जाला कंटाळून उत्तर प्रदेशातील एका उद्योगपतीने पत्नीसह घेतली गंगेत उडी. फडणवीसांची भाकरी खाऊन मराठ्यांची गद्दारी, एका ताटात जेवतात तर त्यांना आरक्षण द्यायला सांगा, मनोज जरांगे पाटील यांचा दरेकरांवर हल्लाबोल. आणि कोलकाता एच सीने डॉक्टर बलात्कार हत्या प्रकरण सीबीआयकडे सोपवले, म्हटले पाच दिवस झाले पोलिसांनी काहीही केले नाही, पुरावे नष्ट केले जाऊ शकतात. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. स्वातंत्र्य दिनाच्या पार्श्वभूमीवर बीडमध्ये भव्य अशी तिरंगा रॅलीचे आयोजन करण्यात आले. बीड शहरात तिरंगा यात्रा काढून मोठ्या संख्येने बीड शहरातील विद्यार्थी व नागरिक या रॅलीमध्ये सहभागी झाले. पेठ बीड शहर विकास कृती समितीच्या माध्यमातून श्री अमृतकाका सारडा यांच्या नेतृत्वात ही भव्य तिरंगा रॅली काढण्यात आली. आजपासून पुढील दोन दिवस हर घर तिरंगा संकल्पना राबवली जात आहे. याच दरम्यान बीडमध्ये तब्बल चारशे पन्नास फूट तिरंगा यात्रा काढली गेली. यात शालेय विद्यार्थ्यांसह नागरिकांचा मोठ्या संख्येने सहभाग होता. बीड शहरातील बालाजी मंदिर परिसरातून रॅलीला सुरुवात करण्यात आली. त्यानंतर शुक्रवार पेठ, काळा हनुमान ठाणा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक मार्गे छत्रपती शिवाजी महाराज चौकात या रॅलीचा समारोप करण्यात आला. या निमित्ताने मोठा उत्साह पाहायला मिळाला होता. यावेळी पेठ बीड विकास कृती समितीचे संस्थापक अध्यक्ष तथा माजी नगरसेवक अमृत काका सारडा, एम I एमचे बीड जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट शेख शफीक भाऊ, संपादक शेख तय्यब, संपादक शेख मुजीब, सायदैनिक बीड किसानचे संपादक शेख कामरान, संतोष जाधव, भूषण पवार, सुरेश बनसोडे आदींची प्रमुख उपस्थिती होती.
हम सब हम सब पेठ बीड विकास कृती समितीच्या माध्यमातून हे नियोजन केलेलं आहे. साडेतीनशे फुटाचा झेंडा हा आम्ही केलेला आहे आणि पेठ बीडमधल्या सर्व शाळेला, शैक्षणिक संस्था, आमचे मित्र परिवार, बीड शहराच्या नागरिकाला आम्ही आमंत्रण दिलं होतं. त्या पद्धतीने बालाजी मंदिरपासून रॅली निघाली. कानवान ठाणा, महावीर चौक, तेलगल्ली मार्गे आंबेडकर पुतळा आणि सुभाष रोड, सुभाष रोड धोनीपुरातून बलभीम चौक आणि शिवाजी पुतळ्यापर्यंत ही रॅलीचं पूर्ण नियोजन झालेलं आहे.
भगवान विद्या प्रसारक मंडळ बीड संचलित भगवान विद्यालयाने बुद्धिबळ क्रीडा प्रकारात घवघवीत असे यश संपादन केले आहे. गटशिक्षण कार्यालय पंचायत समिती बीड व जिल्हा क्रीडा कार्यालय बीड यांच्या संयुक्त विद्यमाने बीड तालुका शालेय क्रीडा स्पर्धा सन दोन हजार चोवीस पंचवीसचे आयोजन करण्यात आले आहे. या स्पर्धेत भगवान विद्यालयाची विद्यार्थिनी कुमारी राजगुरू वैष्णवी येल्लू या खेळाडूची बुद्धिबळ खेळात जिल्हा स्तरासाठी निवड झाली आहे. वैष्णवीला क्रीडा शिक्षक श्री भोसले सर व मिसाळ सर यांचे मार्गदर्शन लाभले. तसेच कुमारी वैष्णवी हिचे संस्था कार्यकारी अध्यक्ष श्री गोगो मिसाळ, संस्था अध्यक्ष श्री झेडेन सानप, उपाध्यक्ष श्री प्रकाशराव सुचकर, सचिव डॉक्टर श्री अनिल कुमार सानप, सहसचिव श्री विष्णुपंत जायभाये, ज्येष्ठ संचालक श्री अण्णासाहेब जायभाये, श्री सत्यसेन मिसाळ, शाळेच्या मुख्याध्यापिका श्रीमती संध्याताई सानप मॅडम, उपमुख्याध्यापक श्री मुसा शेख, पर्यवेक्षक श्री अंकुशराव आघाव तसेच सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी अभिनंदन करून तिला पुढील कार्यासाठी शुभेच्छा दिल्या. गेवराई तालुक्यात मागील काही दिवसांपासून रात्रीच्या वेळी अज्ञात ड्रोन घिरट्या घालत आहेत. सुरुवातीला ग्रामीण भागात घिरट्या घालणारे हे ड्रोन चार पाच दिवसांपासून गेवराई शहरात देखील घिरट्या घालताना दिसून येऊ लागले आहेत. काही वेळ घिरट्या घालून हे ड्रोन गायब होत असल्याचा प्रकार काही दिवसांपासून सातत्याने घडत आहे. चकलांबा, तलवाडा तसेच गेवराई पोलीस ठाणे हद्दीत चोरीच्या घटना घडल्या आहेत. तत्पूर्वी अज्ञात ड्रोन फिरत होते असे काही स्थानिक ग्रामस्थांचे म्हणणे आहे. रात्रीच्या वेळी हे ड्रोन फिरत असल्यामुळे ग्रामस्थांनी अनेक गावात आता रात्री उशिरापर्यंत गस्त घालण्यास सुरुवात केली आहे. चोरी करण्याच्या दृष्टिकोनातून रेकी करण्यासाठी हे ड्रोन उडवले जात असल्याची चर्चा ग्रामस्थांमध्ये होत आहे. मात्र रात्रीच्या वेळी आकाशात घिरट्या घालणाऱ्या या ड्रोनचा उलगडा गेवराई पोलिसांकडून करण्यात आला असून लष्करासाठी ड्रोन बनविणाऱ्या कंपनीकडून याच्या चाचण्या सुरू असल्याची माहिती काल ठाणे प्रमुख प्रवीण कुमार बांगर यांनी दिली होती. दरम्यान आज गेवराईचे उपविभागीय पोलीस अधिकारी नीरज राजगुरू यांनी मात्र याबाबत वेगळेच स्पष्टीकरण दिले आहे. या ड्रोनबाबत स्पष्टीकरण देताना ते म्हणाले की भारतीय लष्कराकडून ड्रोनबाबत कुठलीही अधिकृत माहिती गेवराई पोलिसांकडे आलेली नाही. त्यामुळे या बाबतीत गेवराई तालुक्यातील जनतेमध्ये संभ्रम निर्माण झाला असून नेमका विश्वास तरी कोणावर ठेवावा असा प्रश्न गेवराई तालुक्यातील सामान्य नागरिकांकडून विचारला जात आहे. युवा दर्पण लाईव्हसाठी सुभाष शिंदे, गेवराई. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.